रविवार 6 ऑक्टोबर रोजी बार्शी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर माजी मंत्री दिलीप सोपल यांनी कार्यकर्त्यांशी सुसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात येणार आहे. हा मेळावा बार्शीतील मौर्या फंक्शन हॉल, सुभाषनगर येथे संपन्न होणार असल्याचे सोपल यांनी सांगितले.
उद्या रविवार दिनांक 6 रोजी मोरिया फंक्शन हॉल, सुभाषनगर येथे सर्व माझ्या सहकाऱ्यांना मी संवाद मेळावा म्हणून सुसंवाद साधण्यासाठी आमंत्रित केलेला आहे. तर मी तुमच्या माध्यमातून माझ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं विनंती करतो की उद्या 4 वाजेपर्यंत आपण सर्वांनी मोर्या फंक्शन हॉल कार्यालय, सुभाषनगर या ठिकाणी जसा लोकसभेच्या वेळेस आपण संवाद मेळावा घेतला होता, त्याच जागेवर आपला या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात विचार विनिमय करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी मेळावा आयोजित केलेला आहे. आपण पुन्हा एकदा विनंती, सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे ही विनंती.